साधे सोपे असे हे साडी कव्हर आहे आणि एकदम पाच ते दहा मिनिटात तयार होते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता साडी कव्हर बनवण्यासाठी मी हा एक पीस घेतलेला आहे. त्याचं माप आहे बघा छत्तीस इंच बाय अठरा इंच. ठीक आहे. त्याच्या आतमध्ये मी कॅनव्हास लावून खालच्या बाजूने अस्तर लावून चारी बाजूने शिवून घेतलेला आहे. आणि एका बाजूला माझ्या इथं असं काट आहे, तर ही काटाची बाजू मी वरच्या बाजूला घेणार आहे आणि बिना काटाची इथून, म्हणजे तुमच्याकडे जर प्लेनच पीस असेल तर तुम्ही कुठल्याही बाजूने हा का इथे आठ कुठल्याही बाजूने माप घ्यायचं आहे. तर आठ इंचाचं मी मार्किंग केलेलं आहे. आठ आठ इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आपल्याला. आता त्याला अशी आहे ना लाईन मारून घ्यायची आणि इथे आपल्याला कापून घ्यायचं आहे. हम्म ठीक आहे. आता एक असा ट्रान्सपरंट कागद घेतलाय मी आणि त्याचं माप सांगते तुम्हाला, एकोणीस इंच बाय सहा इंचाचं माप घेतलेलं आहे काप कागदाचं. तर तो काय करायचा आपल्याला का इथे असा शिवायचा आहे आणि उल उलट करून वरनं दाब शिलाई घ्यायची आणि इथे असं शिवायचं का. हम्म हे जे आपण पीस कट केलाय ना त्या पीसाच्या मध्ये आपल्याला हा ट्रान्सपरंट पे, पेपर किंवा प्लास्टिकची बॅग आपण शिवून घेणार आहोत. हम्म चला तर मग आपण शिवून घेऊया. आहे. आता काय करायचं, ही जी बाजू आहे ना वरची आपण ही जी कापली ती त्याला इथे असं पायपिंग म्हणजे दुमडून अशी शिलाई मारून घ्यायची. हम्म ठीक आहे. इथं शिलाई मारून झाली. आता हा जो खालचा जो मोठा पीस आहे हा का त्याचं बघा आता काय करायचं, त्याचं आहे ना आता वरनं असं पाच इंच मार्किंग घ्यायचंय आपल्याला. हम्म आणि इकडं पाच इंच मार्किंग घेतलं ना की मग ते पाच इंचापर्यंत आपण असं हो का असं त्रिकोण शिवून घेणार आहोत. म्हणजे अशी दुमडपट्टी घालून शिव शिवणार आहोत असं त्रिकोण असं. इकडे पण पाच इंचाचं मार्किंग घ्यायचं आहे. हम्म आणि इकडे पण तसंच असं त्रिकोणी हो का हे असं आहे ना त्रिकोणी येईल, दुमडून घ्यायचं आहे आपण. अशी शिलाई मारायची हो का अशी ह्या टाईपमध्ये ही इकडच्या बाजूला आणि तिकडच्या बाजूला शिलाई मारायची. आणि मग ही शिलाई मारून झाल्यावर ह्याला वरनं पण अशी दुमडपट्टी करून शिलाई मारून घ्यायची आहे. हम्म ह्या साडी कव्हरला वेलक्रो लावणार आहोत, चेन लावणार नाहीये. तर वेलक्रो कुठे लावायचे ते नीट बघून घ्या. असे एक एक इंचाचे मी दोन वेलक्रो कट करून घेतलेले. हम्म आता इथे मी एक एक इंचाचे दोन वेल वेलक्रो कापून घेतले आहेत. आता वेलक्रोची एक बाजू जी आहे ना ती आपण ह्या कोपऱ्यावर लावून घेणार आहोत. हम्म तुम्ही वाटल्यास मार्किंग करून घ्या इथे, ठीक आहे. हं आणि आता काय करणार आहे, हा जो दुसरा म्हणजे भाग आहे ना तो आपण आता इथपर्यंत असं शिवणार आहोत ना, आधी नंतर शिवणार, कारण की मग वेलक्रो आपल्याला शिवल्यावर लावता येणार नाही नीट. हे असं करून घ्यायचे घडी घालून आणि मग हे असं बघायचं तर हे कुठे येते माप. हम्म आता हे वेलक्रोचं माप कुठे येते इथं पण खून करून घ्यायची अशी. हम्म ठीक आहे. आणि मग वेलक्रोचा जो दुसरा भाग आहे तो इथे असा लावून घ्यायचा. हम्म असं इथे लावून घ्यायचा. चला तर मग वेलक्रो लावून घेऊया आपण. आता तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही सरळ बाजूनी पण शिव शिवून घेऊ शकता आणि त्याला पायपिंग करायची, नाहीतर मग आपलं उलट्या बाजूने असं शिवायचं इथपर्यंत आणि त्याला उलट्या बाजूने पण पायपिंग करून घ्यायची. हम्म तर मी उलट्या बाजूने शिवणार आहे. चला तर मग आपण शिवून घेऊया आणि पायपिंग पण करून घेऊया, म्हणजे आतल्या बाजूला एकदम व्यवस्थित राहील. बघा आता अशा पद्धतीने हे कवर माझं तयार झाले. आता ह्याच्यात तुम्ही बघू शकता आपण सुंदर असं साडी ह्याच्यामध्ये म्हणजे घात साडी ठेवली ना की आपल्याला ते इथून दिसेल की कुठची साडी कोणती साडी आपण ह्याच्यामध्ये ठेवली आहे, प्लॅस्टिकचं कवर लावल्यामुळे. हो का. आणि हे अशी वेलक्रो इथे लावून घेतले. कसं वाटलं? एकदम सोपं आहे ना बनवायला आणि आपल्या हाताने बनवलं तर एकदम छान वाटतं. अशा प्रकारे तुम्ही ह्याच्यामध्ये साधारण चार साड्या ह्याच्यामध्ये बसतात. ठीक आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला ना आणि लवकर लवकर साडी कवर बनवायला घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.